अवघ्या काही दिवसांपूर्वी काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या पर्यटकांवरील हिंदू नरसंहार या हृदयद्रावक घटनेचा संपूर्ण भारतभरात निषेध व्यक्त केला जातोय. स्थानिक सभेद्वारा या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. येथील आठवडी बाजार इथं या घटनेचा निषेध करण्यासाठी सर्व समाजातील समाज बांधव एकत्रित येण्यासाठी आवाहन केलं होतं. त्याप्रमाणे सत्तावीस एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजता राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित झाले होते. त्यावेळी या घटनेत हत्या झालेल्या व्यक्तींसाठी दीप प्रज्वलित करून त्यांच्या आत्म्यास शांती प्राप्त व्हावी यासाठी प्रार्थना करण्यात आली. प्रभात फेरी मार्गाने कॅन्डल लावून भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणा देत निषेध करण्यात आला. त्या मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी कृषी व पशुसंवर्धन माजी सभापती राजेंद्रजी पळसकर यांनी सर्व समाजाला संघटित राहण्याचं आवाहन केलं व या घटनेचा निषेध व्यक्त केला. तसेच शनिदेव संस्थानचे अध्यक्ष तसेच व्यापारी संघटनेचे अध्यक्ष विनोद भाऊ बोंडगे यांनी सुद्धा त्यांच्या भाषणातून तीव्र स्वरूपात त्यांचं मनोगत व्यक्त करून श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते संजीवनी परिवाराचे सर्वेसर्वा हमीद मुल्लाजी यांनी सुद्धा दोन शब्द बोलून त्यांची श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी सूत्रसंचालन प्राध्यापक गजानन सातपुते सर यांनी केलं. तर या जाहीर निषेधचं आयोजन सुबोध आखाडे, सागर पळसकर, राहुल अटक, गणेश लहाने व गावातील सर्व समाजातील तरुण मंडळींनी केलं. यावेळी अनिल भाऊ सावजी, बाळप्रसाद आखाडे, प्रशांत भाऊ चोपडे, सुरेंद्र सिंग चव्हाण सर, विनोद भाऊ खंदारे, डॉक्टर मंगेश बाजड, शिवव्याख्याते गोपाल भाऊ आखाडे तसेच गावातील सर्व गावकरी उपस्थित होते. प्रतिनिधी गणेश पळसकर, मेहकर, बुलढाणा.